तर तुम्ही तुमच्या प्रजेला कर्म करायला सांगा. नेहमी माणसाने प्रत्येकाने प्रयत्नशील असावं. कोणीतरी असं म्हणतंय, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. या शब्दाचा अर्थ आहे नेहमी माणसाने प्रयत्नशील असावं. प्रयत्न करीत राहा, प्रयत्न करीत राहा. श्रीमंत व्हायचं असेल तर नुसत्या प्रयत्नाने माणूस श्रीमंत होणार नाही आणि नुसत्या प्रारब्धाने माणूस श्रीमंत होणार नाही. प्रयत्न अधिक प्रारब्ध बरोबर श्रीमंती. प्रयत्न करीत राहा, नाहीतर असं म्हणणार दिले दे रे हरी पलंगावरी, हरी तर देणार नाही पण तुम्ही उपाशी मराल. प्रयत्न करीत राहा. तुकाराम महाराजांनी, काही काही लोक म्हणतात तुमच्या संतांनी आमचा समाज, खाली बस दादा, आमच्या संतांनी तुमच्या संतांनी समाज आळशी बनवला. काय काय प्रमाण देतात माहिती आहे का? ते म्हणतात ठेविले अनंते तैशेची राहावे. तुमच्या संतांनी सांगितलं जसं असेल तसं रामाने सांगितलं. अरे वेड्या, आमच्या संतांनी समाज तुम्हाला सांगतो मी आळशी बनवला नाही, पण तुला एकच प्रमाण का होत वाट पाठ होतं रे? आमच्या संतांनी सांगितलं ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. अरे एखादं ओलं मूळ नकाने कुरतडले तर कुरतडल्या जातं, ते मूळ एखाद्या दगडामध्ये जर शिरलं ना काळ्या कबीरनं पाषाणामध्ये, तरी त्या काळ्या कबीरनं पाषाणाला दोन भाग करून त्याच्यामधून निघू शकतं. याचा अर्थ काय आहे की प्रयत्न केल्याशिवाय जीवनात यश मिळत नसतं. प्रयत्न करीत राहा. पृथ्वीने आपल्या समाजाला सांगितलं तुम्ही कर्म करीत राहा, कर्म करा, प्रयत्न करीत राहा. आता काय काय शाळेत जाणारे विद्यार्थी असतात ना, ते परीक्षा जवळ आलं की देवाच्या पाया पडाय जातात, देवाला नारळ फोडतात, देवा पास होऊ दे रे, 10वीचं वर्ष आहे. मला सांगा, वर्षभर अभ्यास केला नाही, देवाला 100 नारळ फोडले, पास होईल का ते? अरे ईश्वर दिशा दिखा सकता है, ईश्वर दिशा दिखा सकता है, लेकिन चलना तो तुमको ही पड़ेगा ना. या फिर ईश्वर आके तुम्हारा पेपर थोड़ा ही लिखने वाला है. नाही, दिशा दाखवू शकतो, चलायचं आपल्याला आहे. पृथ्वी महाराजांनी 100 यज्ञ केले, पण 100 यज्ञ पूर्ण करण्याच्या अगोदर 99व्या यज्ञामध्ये भगवान परमात्मा प्रगट झाले आणि आशीर्वाद द्यायला सांगितलं की मागा काय पाहिजे. पृथ्वी महाराजांनी हात जोडले सांगितलं, देवा काय मागू तुमच्याकडे? 2 डोळे दिले, 2 कान दिले, 2 हात दिले, 2 पाय दिले, एवढं सुंदर शरीर दिलं. आणि ऐका ना, ईश्वराने दिलेल्या वस्तूची किंमत माणसाला कळत नसते. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाला मात्र किंमत कळाली. अरे एवढा मोठा ऑक्सिजन आपल्याला देवाने दिलाय, मोकळा श्वासोश्वास दिला, त्याची किंमत कळत नाही. पण का हा फुकट आहे म्हणून तो श्वासोश्वास दवाखान्यात जाऊन विकत घेतला ना, मग किंमत कळते देवाची की खरंच त्याची काय किंमत आहे. अवघड आहे महाराज.
पृथूने हात जोडले, क्या चाहिए मागो तो सही. त्याने काय मागितलं असेल महाराज? ना धन मांगा, ना दौलत मांगी, ना पैसा मांगा, ना कुछ भी मांगा. उन्होंने सिर्फ इतना कहा, प्रभु आप देना चाहते हो तो एक काम करो, मेरे जो कान है ना, इसमें 10,000 कानों की शक्ति दे दो. कितने कानों की? 10,000 कानों की शक्ति दे दो मेरे कान में, दो कान में. बोले किस लिए? बोले प्रभु आपकी कथा सुनने के लिए, दूसरा कुछ सुनना नहीं है मुझे दुनिया में, बस दुसरं काहीच ऐकायचं नाही मला कुणाचं, तुझी कथा ऐकायची, तुझी लीला ऐकायची, तुझे गुण ऐकायचे, 10,000 कानाची शक्ती द्या. प्रभूजीने आशीर्वाद दिला. सनत कुमारजी आले, सुंदरपैकी विवेचन केलं, शंका समाधान झालं आणि परमात्मा अंतर्धान झाले. बोलिये पृथुजी महाराज की जय. याच वंशात पुढे अग्निद्र झाला, परत त्याच्या वंशात पुढे प्राचीन बृही झाला. प्राचीन बृही यज्ञावर यज्ञ करायचा, कर्मावर कर्म करायचा, पण ते करीत असताना लक्ष ठेवत नसायचा, पशूंना बळी द्यायचा यज्ञामध्ये. नारदजी आले, नारदाने सांगितलं, प्राचीन बृही काय माऊली तुझ्यासारखा पापी बघितला नाही रे. ते म्हणला मी यज्ञावर यज्ञ केले, पण माझ्यासारखा पापी तुम्ही का नाही बघितला? त्याने सांगितलं तू यज्ञावर यज्ञ केले रे दादा, पण तू पशूंना आतापर्यंत किती बळी दिला? बघ आकाशाकडे नजर टाकून तू आतापर्यंत ज्यांना ज्यांना बळी दिले, ज्यांना ज्यांना कापले ना, ते तुझ्याकडे तोंड करून बघतायत की हा कधी एकदा मरतोय आणि कधी एकदा आमच्या तावडीत येतो आणि कधी एकदा बदला घेऊ. कबीरजीचा एक खूप सुंदर दोहा आहे. कबीरजी म्हणतात, हाय न लीजे गरीब की कबहू न खाली जाय, मरे ढोर के चाम से लोहा भस्म हो जाय. कधीच कोण्या गरीब माणसाच्या अंतकरणाची तळतळाट घेऊ नका, आपल्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू येईल असं वागू नका, कारण ते रिकामी जात नाही, बदला घेतल्याशिवाय राहत नाही. प्राचीन बृहीला सुंदर उपदेश केला, नारदजी निघून गेले आणि प्राचीन बृही पुढे हा वंश संपला. विदुरजी उठले आणि मैत्रेय मुनीला प्रणाम करून विदुरजी निघून गेले. या वंशात पुढे उत्तानपाद राजाचा भाऊ आहे, त्याचं नाव आहे प्रियव्रत. त्याच्या वंशामध्ये अग्निद्र झाला, नाभी झाला. त्याच्या वंशात पुढे एक ऋषभदेव नावाचा साधू झाला. ऋषभदेव माणसात राहत नव्हते, एकांतात राहायचे. कारण साधूचं ते लक्षणच आहे. माणसात राहत नव्हते, ते एकांतात राहायचे. पण लोकाला थोडंसं कळू द्या ना. अरे समाज आहे दादा, समाजाचा अक्कल कुणालाच कळत नाही. फक्त चमत्कार पाहिजे समाजाला. चमत्कार को नमस्कार करता है समाज, याद रखना. चमत्कार पाहिजे. आणि साधूंनी समाजाच्या नादी लागू नये. ऋषभदेव समाजात का राहत नव्हते? त्यांना माहिती आहे, यांच्या नादी लागलो तर माझी भक्ती राहून जाईल. एकांतात राहायचंय. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, चरण मंदिर तक लेके जा सकते हैं. वाक्य नीट आहे का? चरण मंदिर तक लेके जा सकते हैं, लेकिन आचरण भगवान तक लेके जा सकता है. ते देवापर्यंत नेऊन पोहोचायचं काम करतं ते चरण. म्हणून माणसाचं जीवनही व्यवस्थित असलं पाहिजे.